वेणेगाव येथे बनावट नोटा प्रकरणी दोघाला अटक, बासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त. सव्वीस पर्यंत चौघांना पोलीस कोठडी. टेंभुर्णी पोलिसांची मोठी कामगिरी. या प्रकरणी मुळापर्यंत तपास करणार, डीवायएसपी अजित पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. बनावट चलनी नोटा छापून त्या चलनात आणल्याच्या प्रकरणी चार आरोपींना टेंभुर्णी पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली असून त्यांच्याकडून चोपन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांच्या नोटा, लागणारे साहित्य, संगणक, एक ने टीव्ही सन कार असा एकूण बासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती करमाळा उपविभागाचे पोलीस अधिकारी अजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत अधिक माहिती अशी की अठरा ऑगस्ट रोजी मौजे वेणेगाव येथे बनावट नोटा चलनात आणण्यासाठी दोघेजण येणार असल्याची गोपनीय माहिती टेंभुर्णी पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने टेंभुर्णी पोलिसांनी छापा टाकून अठरा ऑगस्ट रोजी दुपारी लक्ष्मीकांत शंकराप्पा अळगी वय वर्षे बत्तीस, राहणार समर्थनगर अक्कलकोट, जिल्हा सोलापूर व सागर मच्छिंद्र बारवकर वय वर्षे चौतीस, राहणार देऊळगाव गाडा, तालुका दौंड यास बनावट नोटाच्या चार बंडलासह अटक केली होती. दोन्ही आरोपीकडे अधिक तपासात शंभर रुपयाच्या चारशे चौऱ्याऐंशी नोटा, एकूण चार लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे रुपये मिळून आले होते. तसेच पाच लाख रुपये किमतीची नेक्सन कार पोलिसांनी जप्त केली होती. त्या दोघांना अटक करून त्यांच्याकडे अधिक तपास केला असता कर्नाटक कनेक्शन मिळून आले. त्या राज्यातील बागलकोट जिल्ह्यात मौझे नवानगर भागात नोटा दिल्या होत्या असे त्यांनी सांगितल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन माहिती घेतली असता करबसय्या वीरभद्रय्या हिरेमठ वय वर्षे एकोणचाळीस, राहणार गुटुर्गी भटनूर सिंदगी, जिल्हा विजापूर व मारुती हनुमंत हालकुर्की वय वर्षे त्रेचाळीस, राहणार सेक्टर एकोणपन्नास नवानगर प्लॉट दोनशे छत्तीस बागलकोट कर्नाटक यांची नावे निष्पन्न झाली. पोलिसांनी तेथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने दोघांना ताब्यात घेतले आहे. चार आरोपींना सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी आरोपींकडून वीस लाख रुपयांचा शंभर व पाचशे दराच्या बनावट नोटा, पस्तीस लाख शहात्तर हजार रुपये किमतीच्या नंबर नसलेला पाचशे दराच्या नोटा, एक लाख रुपये किमतीचे संगणक, प्रिंटर, कटर, लॅमिनेशन मशीन व कोरे कागद, पाच लाखाची नेक्सन कार असा बासष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, करमाळा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, सध्याचे प्रभारी अधिकारी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस इन्स्पेक्टर अजित मोरे, पोलीस अंमलदार Vilas Randive, police head constable Sandeep Giramkar, police Namdar Pravin Sathe, police Namdar Chetan Pawar व चालक पोलीस कॉन्स्टेबल शुभम शिंदे यांनी पार पाडली. तपासात आणखी मोठी साखळी असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली असून पोलीस संपूर्ण प्रकरणाचा छडा लावणार असल्याची माहितीही अजित पाटील यांनी दिली. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.